पेरते व्हा पेरते व्हा असा तो ओरडतो असं शेतकरी मानतात. पावसाचा अंदाज पक्षी कीटक हे देतात का, आणि जर देत असतील तर त्याच्यामध्ये तथ्य किती? नमस्कार, भवतालच्या पाऊस मान्सून समज गैरसमज या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. खरं तर पाऊस म्हटलं, मान्सून म्हटलं, हवामान म्हटलं तर त्या संदर्भात लोकांच्या मनात अनेक समज गैरसमज असतात आणि काही धारणा ह्या वर्षानुवर्ष लोकांच्या मनात बसलेल्या असतात. त्याच्यावरच प्रकाश टाकणारी ही सिरीज. आज आपण बोलणार आहोत निसर्गातले संकेत आणि पावसाचा अंदाज या संदर्भात. पावसाचा अंदाज पक्षी कीटक हे देतात का, आणि जर देत असतील तर त्याच्यामध्ये तथ्य किती? आपण सुरुवातीला याच्याबद्दलच्या काय काय धारणा आहेत त्या समजून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा बहुचर्चित पावशा या पक्षाबद्दल तुम्ही याचं नावही ऐकलं असेल, याच्याबद्दल बरंच बोललं जातं. याच्या आगमनासोबत बऱ्याच गोष्टी या मानल्या जातात. एक म्हणजे हा पक्षी मायग्रेटरी, आपल्याकडे तो पावसाळ्याच्या तोंडावर थोडासा आधी येतो. तो आला की पाऊस येणार याचा तो संकेत मानला जातो. आणि त्याचं गान जे आहे, त्याचं जे ओरडणं आहे ते पेरते व्हा पेरते व्हा असा तो ओरडतो असं शेतकरी मानतात. आणि त्याच्या या गानासोबत शेतकरी मशागतीची कामं सुरू करतात. हा पावशा आणि त्याच्याबद्दलची ही धारणा. दुसरा जो संकेत आहे, दुसरी जी धारणा आहे ती आहे कावळ्याच्या घरट्यांसंदर्भात. कावळ्याचं घरटं हे झाडावर कुठल्या उंचीवर आहे त्याच्यानुसार पाऊस किती पडणार हे ठरवलं जातं किंवा हे मानलं जातं. शेंड्यावर असेल तर कमी पाऊस, मध्ये असेल तर सरासरी इतका किंवा समाधानकारक पाऊस, आणि खालच्या फांदीवर असेल तर चांगला पाऊस पडणार असं मानलं जातं. धारणा क्रमांक दोन. याच्या पुढची धारणा आहे ही सुगरण पक्षासंदर्भात. अतिशय सुंदर घरटा असणारा, सुंदर घरटं बांधणारा हा पक्षी. यांनी जर जास्त घरटी बांधली तर जास्त पाऊस पडणार असं मानलं जातं. घरटी कमी असतील तर पावसाची शक्यता कमी असं मानलं जातं. पुढची धारणा आहे ही वाळवी संदर्भात. वाळवी आपण सगळ्यांनी पाहिली असेल की वाळवी जी आहे तिला पंख फुटले तर पाऊस येणार असं मानलं जातं. मग मृगाच्या सरी असतील किंवा उन्हाळी पाऊस असेल हा पडणार असं मानलं जातं. हे कीटक पक्ष्यांसंदर्भातल्या या काही धारणा. आता इतरही काही धारणा आहेत, म्हणजे मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कीटकांचा, वनस्पतींचा समावेश होतो. मुंग्या मुंगळे त्यांच्याबद्दल, मधमाशा त्यांचं मायग्रेशन त्याच्याबद्दल, चिंचेला पालवी फुटणं, बाभळीला फुलं जास्त संख्येने येणं, अशा अनेक धारणा या जागोजागी आपल्याला ऐकायला मिळतात आणि त्याच्या संदर्भात त्याचा अर्थ लोक वेगवेगळा काढतात. अर्थातच या ज्या धारणा आहेत, हे सगळे घटक जे आहेत हे निसर्गाचेच घटक आहेत. म्हणजे पक्षी असतील, कीटक असतील, प्राणी असतील, वनस्पती असतील, हे सगळे निसर्गाचे घटक आहेत आणि पाऊस या निसर्गाला प्रभावित करतो. त्याच्यामुळं त्यांचं वर्तन हे निसर्गानुसार असणार, पावसाच्या येण्या जाण्याशी संबंधितच असणार, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे सर्वसाधारण संकेत म्हणून हे सगळे योग्यच आहेत. पण याच्या पुढे जाऊन आपल्याला फरक एक महत्त्वाचा लक्षात घ्यावा लागेल, तो म्हणजे आपल्याला या सगळ्या गोष्टी निरीक्षण म्हणून योग्य आहेत, पण ही निरीक्षणं वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे निष्कर्ष वेगवेगळे असतात. म्हणजे झाडावर जे घरटं आहे पक्ष्यांचं ते वर असेल तर काही ठिकाणी सांगितलं जातं की जास्त पाऊस पडणार, ते जर खाली असेल तर काही भागात सांगितलं जातं कमी पाऊस पडणार. म्हणजे हा जो वेगवेगळे निष्कर्ष काढले जातात त्याच्यामुळं मग इथं गोंधळ निर्माण होतो. या अंदाजांमध्ये नेमकेपणाचा अभाव आहे. म्हणजे जास्त पाऊस पडणार म्हणजे किती जास्त, तो टक्केवारीत सांगावा लागेल, त्याचं नेमकं प्रमाण सांगावं लागेल, कारण त्याच्यानुसारच नियोजन होणार आहे. याच्या दृष्टीने बघितलं तर ह्या सगळ्या ढोबळ गोष्टी आहेत आणि आता आपली पावसाच्या अंदाजाची गरज आहे ही नेमकेपणाची आहे, ही जी गरज आहे आपली ती, कारण त्याच्याशी संबंधित शेती असेल किंवा इतर क्षेत्र असतील, खर्च मोठ्या प्रमाणात केला जातो आणि आपलं अर्थकारण जे आहे हे याच्यावरच अवलंबून आहे. त्याच्यामुळं याच्यात जर नेमकेपणा नसेल तर त्या अंदाजांना अर्थ राहत नाही. पण तरीसुद्धा एक मोठे ठोकताळे म्हणून, जनरल म्हणून या गोष्टी ठीक आहेत, पण जर नियोजन करायचं असेल त्याच्यानुसार तर मात्र त्यात वेगळ्या पद्धतीने बघावं लागेल. अन्यथा ठोकताळे, रंजकता म्हणून ठीक आहे. अर्थात ही जी निरीक्षण आहेत निसर्गाची ही नोंदवायलाच हवी, त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण नियोजन जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला वैज्ञानिक पद्धतीने ते सगळं पाहावं लागेल, विज्ञानाच्या कसोटीवर ते बसतं का हे पाहावं लागेल, तरच आपल्याला या गोष्टींकडे तितक्या गांभीर्याने पाहावं लागेल, पाहता येईल. अन्यथा मोघमपणे हे केलं आणि त्याच्यानुसार नियोजन केलं तर आपल्याला ते धोक्याचं ठरू शकेल. अशा पद्धतीने या गोष्टीकडे पाहायला पाहिजे. मित्रांनो, या सिरीजच्या माध्यमातून आम्ही निसर्गासंदर्भात, पाऊस, मान्सून संदर्भात असलेले समज, गैरसमज, धारणा यांच्याबद्दल बोलत असतो. तुमच्या मनात या संदर्भात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर विचारा, आम्ही त्याच्यावर प्रकाश टाकण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आत्तापर्यंत भवतालचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. आम्ही अशा अनेक रंजक गोष्टी घेऊन तुमच्यापर्यंत येत असतो. तूर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.